अमरावतीतील नवसारी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स गेल्या पंधरा वर्षांपासून अपूर्ण अवस्थेत असून परिसरातील नागरिक आणि क्रीडाप्रेमींमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या जागेचा मूळ उद्देश नागरिकांना क्रीडा सुविधा उपलब्ध करून देणे हा असतानाही आजपर्यंत एकही स्पोर्ट्स उपक्रम येथे प्रत्यक्ष सुरू झालेला नाही. माजी मंत्री सुनील देशमुख यांच्या कार्यकाळात महानगरपालिकेची ही मौल्यवान जागा BOT तत्वांवर एका खाजगी व्यावसायिकाला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्यासाठी देण्यात आली होती. मात्र एवढा काळ उलटूनही बांधकाम पूर्ण झालेले नाही. स्थानिकांच्या तक्रारीनुसार कॉम्प्लेक्सच्या नावाखाली व्यावसायिक दुकाने उभारण्यात आली, मात्र खऱ्या अर्थाने क्रीडा उपक्रमांचा अभाव आहे. केवळ नाममात्र बॅडमिंटन कोर्ट आणि छोट्या खेळांसाठी ही सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत, पण त्या देखील खाजगी प्रशिक्षकांच्या ताब्यात देण्यात आल्या आहेत. परिणामी स्थानिक नागरिकांच्या आवाक्याबाहेरच्या शुल्कामुळे त्या सुविधांचा लाभ सर्वसामान्यांना मिळत नाही. दरम्यान याच परिसरात असलेल्या खाजगी रांगोळी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मात्र जोमाने सुरू असून तेथे विविध खेळाडू सराव करत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रश्न उपस्थित केला जात आहे की महानगरपालिकेची जागा दिलेल्या नवसारी कॉम्प्लेक्सचा मूळ उद्देश नेमका काय होता? नागरिकांच्या म्हणण्यानुसार पंधरा वर्षे उलटूनही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुरू झालेले नाही आणि जे थोडेफार बांधले ते व्यावसायिक उपयोगासाठी वापरले जात आहे. स्थानिकांनी प्रशासनाला आवाहन केले आहे की या प्रकल्पाची चौकशी करून मूळ उद्देशानुसार कॉम्प्लेक्स पूर्ण करून क्रीडाप्रेमींना खुले करावे.